स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील गहू बाजारभाव. गहू बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे या ठिकाणी आजच्या मितीला गव्हाला बाजारभाव कसा होता याविषयीची आज सविस्तर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातील मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल, औरंगाबाद असेल, अमरावती असेल, या सर्व महत्त्वाच्या ठिकाणी आजच्या मितीला गव्हाचे बाजारभाव बघणार आहोत. गव्हाचे बाजारभाव बघण्याआधी गव्हाच्यामध्ये 2 ते 3 व्हरायटी कोणत्या कोणत्या आहे? शरबती गहू आहे, लोकल गहू आहे, त्याचबरोबर अजित आहे, मुकुट आहे. या सर्व गव्हाच्या बाजारभावाविषयी सविस्तर चर्चा चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला बघूया अमरावती 750 क्विंटल आवक अमरावतीमध्ये आलेली आहे. बाजारभाव जो आहे 2800 ते 3400 रुपये, सरासरी 28 ते 34 रुपये बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आहे. सर्वाधिक बाजारभाव आहे 3400 रुपये, सर्वात कमी बाजारभाव जो आहे तो 2800 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील महत्त्वाचं मार्केट जे आहे सोलापूर. सोलापूरमध्ये 750 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 3100 100 ते 4300 रुपये सरासरी बाजारभाव, 31 ते 43 रुपये बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये आजच्या मितीला गव्हाला पाहायला मिळतो. 31 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 43 रुपये सर्वाधिक बाजारभाव सोलापूर शहरामध्ये आहे. सोलापूरचा विचार जर केला तर आवक इथं बऱ्यापैकी कमी आहे. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव आणि सर्वाधिक आवक आहे मुंबई या शहरामध्ये. मुंबईमध्ये 9000 क्विंटल आवक आली आहे. 4000 ते 6000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई शहरामध्ये आहे. सरासरी दर मुंबईमध्ये 40 ते 60 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. मुंबईचा विचार जर करता बाजारभाव मुंबईमध्ये चांगल्या प्रमाणात स्थिर आहे. त्यानंतर उमरेड 845 क्विंटल आवक आले आहे. 2500 ते 2950 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड शहरामध्ये आहे. सरासरी दर उमरेडमध्ये 25 ते 30 रुपये. त्यानंतर कारंजा, कारंजामध्ये 700 क्विंटल आवक आले आहे. 2500 ते 2800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे. सरासरी दर 25 ते 28 रुपये प्रति किलो कारंजा या शहरामध्ये. त्यानंतर पुणे, महाराष्ट्रामध्ये पुणे या ठिकाणी सुद्धा गव्हाला चांगला बाजारभाव मिळत आहे. 450 क्विंटल आवक गव्हामध्ये शरबती गव्हाची आलेली आहे. 4000 ते 4600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे शहरामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट लासलगाव 2900, भोकर 2580, कारंजा 2600, सावनेर 2800, करमाळा 2900, अंबड 3600, पालघर 3200, तुळजापूर 2800, राहता 2650, लासलगाव 2800, शेवगाव 2600, शेवगाव बोधेगाव 2500, परतूर 2650, नांदगाव 3300, निलंगा 2900, औरत शहाजानी 2500, देवळा 2700, दुधनी 2860, सिल्लोड 2700, पिंपळगाव बसवंत 2100, जामखेड 2500, सटाणा 3200 रुपये, अमरावती 3200, यवतमाळ 2600, चिखली 2700, नागपूर 2600, हिंगणघाट 2700 रुपये, दिग्रस 2700, सटाणा 3200 रुपये. अशा प्रकारे महाराष्ट्रात वेगवेगळे बाजारभाव आहेत. जालना 3000, काटोल 2600, पालम 3300, मंगळवेढा 3500, उल्हासनगर 3500, देऊळगाव राजा 2850, मेहकर 3200, गंगाखेड 3200, चांदूर बाजार 2900 रुपये प्रति क्विंटल, वैजापूर 2500, पालम 3300, काटोल 2700, जालना 3100, सोलापूर 4200, अकोला 3700, पुणे 5600, नागपूर 3500, हिंगोली 3300 रुपये सरासरी बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमधील आजच्या मितीला अशा पद्धतीने का बाजारभाव होता. तसेच महत्त्वाचे कापूस, तूर, हरभरा, सोयाबीन यांचे बाजारभाव बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.